अरुण ठाकूर या एका विवेकी व्यक्तिमत्व, वादळी व्यक्तिमत्वाच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी त्यांच्या सर्व वैचारिक आणि नातेगोते, स्नेह असलेला सर्व परिवार, परिवारातले उपस्थित सर्वजणांनी इथं आणि एकूण तेवीस जणांचे नावं जरी इथं काढण्यात आली असली तरी या व्यक्तिमत्वाला आज या तेवीस लोकांची तोफाची सलामीच आहे, की यांच्या विचारांना उजळणी आहे. त्यांच्यासोबत असलेल्या सहवासाचा एक उत्सव किंवा महोत्सव म्हणून याला एक साजरा करण्याचं जे प्रस्तावनेमध्ये मांडलेलं आहे, त्यामध्ये आपण सगळेजण इतक्या मुंबईमध्ये पाऊस असतानासुद्धा, इतक्या अडीअडचणी असतानासुद्धा इथं उपस्थित झालेल्या आपल्या सगळ्या शंभर दीडशे लोकांच्या कृतिशील असा हा एक अभिवादनाचा उत्सव आपण साजरा करत आहोत. माझी सगळ्यात पहिली खंत ही आहे की मला खूप कमी काळासाठी या व्यक्तिमत्वाचा सहवास लाभलेला आहे. एकूण गेल्या चार पाच वर्षातच अरुण ठाकूर यांचा आणि माझा संवाद, भेट आणि त्यांच्यासोबत भेटीगाठीचा योग आला. दहा वर्षपूर्वी, पंधरा वर्षपूर्वी असा व्यक्तिमत्व आपल्याला भेटला पाहिजे होता असं नेहमी वाटायचं. त्यांना भेटल्यानंतर त्यांच्यामध्ये असलेला एक वैज्ञानिक दृष्टिकोन, एक विवेकवादी अप्रोच जे होता आणि सर्वात विशेष म्हणजे नीतिमत्ता आणि नैतिकता ही किती महत्त्वाची असते माग माणसाच्या जगण्यामध्ये, हे त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या अनुभवातून, त्यांच्या स प्रत्येक उपदेशातून येत असे. अनेक विषयावर चर्चा व्हायची आणि आता इथं सांगण्यात आले की ते एथिस्ट होते, परंतु त्यांच्याबद्दल जे माहिती किंवा जे ऐकलं की लहानपणी मंदिरच्या सभोवती घर होता आणि विठ्ठलाच्या पूर्ण ती जी वारकरी परंपरेतून पूर्ण परिवार त्या मंदिराशी जोडलेला होता आणि पूर्ण परिवार हा विठ्ठलाचा भक्त होता आणि या पद्धतीच्या वातावरणातून ते लहानाचे मोठे झाले. परंतु मोठे झाल्यानंतर आयडिओलॉजिकली त्यांनी समाजवादी विचारव्यवस्थेला जेव्हा स्वीकारलं तर त्या व्यवस्थेशी ते किती प्रामाणिकपणे जगलेत की धर्मश्रद्धा असलेला माणूस हा धर्म नाकारूनसुद्धा त्या नीतिमत्ता आणि नैतिकतेनं जगू शकतो, हे त्यांनी त्यांच्या जगण्यातून जे दाखवलेलं आहे. आणि त्यांच्याबद्दल एक गोष्ट आहे की कोणता निर्णय घेतल्यानंतर निर्णय घेताना एकदा जर तरचे विचार झाल्यानंतर त्या निर्णयाला बदलणं खूप कठीण जायचं कोणत्याही गोष्टीसाठी. आता अनेक उदाहरणं त्याचे अनेकांनी दिले, पण एक दोन गोष्टी होत्या की कोविडचा काळ होता आणि ते आणि रेखा ते पुण्याला आलेले होते. पुण्यामध्ये आमची एक मीटिंग होती आदरणीय बाळासाहेबांच्या घरी. त्या बैठकीमध्ये ताईंनी विषय काढला बाळासाहेबांना की आम्ही आता नांदेडला जाणार आहोत.
तर साहेबांनी सांगितलं की नको, आता ते अजून बंदी आणणार आहे सरकार, तर तुम्ही कमीत कमी दहा दिवस तरी अजून मुंबई पुण्याच्या बाहेर पडू नका. नंतर अजून ते पुन्हा पास सिस्टम वगैरे बंद होणार होतं त्या काळात. आणि मग आम्ही ठरवलं की कॅन्सल करायचं. तर घरी गेल्यानंतर ठाकूर साहेबांनी जीविका त्याच्या घरी गेल्यावर, नाही नाही ते बंद झालं तर तेव्हाच्या तेव्हा बघू. एकदा आपलं ठरलं, मी मुंबईहून पुण्याला नांदेडला जायला आलो तर जायचं. परंतु तेव्हा आम्ही, कारण आदरणीय साहेबांनी खूप ती माहिती दिली होती त्यामुळे ते आम्ही रद्द केलं. पण नंतर दुसऱ्यांदा नांदेडला येण्यासाठी त्यांनी जे आग्रह धरला होता की आपल्याला नांदेडला जायचं होतं ना तर जायचंच, आणि ते एक प्रवास योग त्यांच्यासोबत आला. सांगायचं तात्पर्य, अनेक असे आपण बघितले की वयोमान झाल्यानंतर त्यांना चालताना अडचण झाली आणि कोणी जर त्यांना हात दिला तर ते घेत नाहीत. खरं तर कोणी तुम्हाला हात देतो आधार देण्यासाठी, तेव्हा सत्तरीच्या पलीकडे गेलेले माणसं आधार घ्यायला टाळतात. त्यांना हे मेसेज द्यायचं असतं की मी थकलो नाही, मला गरज नाही आधाराची. पण तुम्हाला आधार देणारा व्यक्ती हे तुम्हाला आधार देत नसतो, स्वतःचा आधार जपत असतो, म्हणून तो तुम्हाला आधार देतो. परंतु त्यांची इतकी होती की जवळपास घ्यायचे नाही. आणि त्या नांदेडच्या दौऱ्यानंतर डॉक्टरच्या सल्ल्याने त्यांनी काठी घेतली आणि तेव्हा त्यांना काठी, तोपर्यंत नांदेडचा दौरा होईपर्यंत त्यांच्या काठी नव्हती. आणि आपण एखाद्या स्टॉपवर थांबलो आणि सांगितलं की ठाकूर साहब चाय ले रहे हैं हम, आपको गाड़ी में चाय ला के देते. क्यों गाड़ी में? मैं गाड़ी में क्यों पीऊँगा, आप नीचे उतर के पियोगे, मैं भी नीचे उतर कर पीऊँगा. म्हणजे या पद्धतीनं त्यांचं प्रत्येक गोष्ट असं आहे की मला सहानुभूती नको आहे, माझ्या बाबतीत हे करायची गरज नाही आहे, मी माझा कोणताही निर्णय आहे तर ते या पद्धतीनं जिद्द करून करायचे. आणि एकदा ताईच्या घरी चर्चा होत असताना सईताईच्या आणि संगोपन, लेकरांच्या संगोपनाच्या बाबतीत चर्चा चालू होती. सईताईने असं हसत एक गोष्ट म्हणले की आमची पर्वा जशी करायला पाहिजे ती केलेली नाही. या गोष्टीवरून रेखाताईंनी अरुण ठाकूर साहेबांच्या समोर एक उदाहरण सांगितलं की लहानपणी जेव्हा सौरभला ठाकूर साहेबांनी सायकल घेऊन दिली तर रेखाताईंनी चिंता व्यक्त केली की अरुण मला काळजी वाटते, तू सायकल घेऊन दिलीस त्याला. तर त्यांनी जे उत्तर दिलं होतं ते ठाकूर साहेबांच्या समोर रेखाताईंनी सांगितलं की रेखा, माणसं रस्त्यावरही मरतात, घरातही मरतात, हे आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला घरामध्ये मरायचं आहे की रस्त्यावर मरायचं आहे. म्हणजे त्या काळात स्वतःच्या लेकराबद्दल इतका विवेकानं बोलणारा व्यक्ती, आणि तेही एक मुलगा एक मुलगी, छोटा परिवार, त्या पद्धतीनं म्हणजे प्रॅक्टिकल अप्रोच कसा असला पाहिजे माणसाचा, ते प्रॅक्टिकल अप्रोच त्यांचं त्या संगोपनाच्या पद्धतीतून झळकतो. मला वाटते की लहानपणी लेकरांच्या बाबतीत निर्णय घेताना हा धाडस आपल्या लेकरांच्या बाबतीमध्ये व्यक्त करणं यापेक्षा दुसरं विवेकी अप्रोच संगोपनाचा होऊ शकत नाही. आमचे लेकरं छोटे आहेत हे बघून भावनिक जगणारे भारतीयांमध्ये माझा मुलगा मुलगी छोटा असला तरी तो सक्षम आहे, तो निर्णय घेऊ शकतो, स्वतःचा बचाव करू शकतो. लहानपणी लेकरांवर हा विश्वास टाकणं हे आपल्या संस्कृतीमधल्या काही उणीवांना दूर करणारा अप्रोच होता. आणि शेवटचं म्हणतो की जनरली धर्म ही संस्था बाळगणारे लोक हे सांगतात की धर्म हा माणसामध्ये नीतिमत्ता घडवण्यासाठी असते, नैतिकता घडवण्यासाठी असते. आणि हे बघतात की जे लोक आज स्वतःला वैज्ञानिक दृष्टिकोनाचे आणि विवेकवादाचे धनी मानतात त्यांच्या आयुष्याचं जरी स्क्रुटनी केली तर त्या आयुष्यामध्ये खरं तर जी नीतिमत्ता आणि नैतिकता त्यांच्या व्यवहारामध्ये राहायला पाहिजे त्या मानानं ती राहत नाही. परंतु अरुण ठाकूर असं व्यक्तिमत्व होतं की धर्मसंस्था अनुकरण करणाऱ्या व्यक्तीच्या नीतिमत्ता आणि नैतिकतेच्या पलीकडे जाऊन त्यांनी ती नीतिमत्ता जगून दाखवलेली आहे. आणि असं आयुष्य जगणाऱ्या एका अफाट व्यक्तिमत्वाला मी माझ्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने, माझ्या मित्रपरिवाराच्या वतीनं मी त्यांना सॅल्यूट करतो आणि त्यांच्या जगण्याच्या पद्धतीचं अनुकरण करण्याचं आपल्याला सुद्धा बळ मिळो. आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांचे जे आपले अनुभव तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून कॅमेऱ्यात कैद होत आहेत, मी एक मानस व्यक्त करतो ठाकूर कुटुंबियांना की या सगळ्या व्हिडिओ चित्रीकरणाचं शब्दांकन करून आपण ठाकूर साहेबांच्या जगण्याच्या पद्धतीवर एक चांगलं डॉक्युमेंट, एक चांगलं पुस्तकाचं स्वरूप याला दिलं पाहिजे. जास्त वेळ घेत नाही, अनेकांना बोलायचं आहे. मी पण तुमच्यासारखं त्यांच्याबद्दल ऐकण्यासाठी आलेलो आहे. पुन्हा एकदा त्यांच्या पूर्ण कार्यकर्तृत्वाला, त्यांच्या जगण्याच्या पद्धतीला, त्यांच्या त्या विवेक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाला सॅल्यूट करतो, सलाम करतो, क्रांतिकारी जय भीम करतो.